दोन हजार पंचवीस अंतर्गत आज छाननीची प्रक्रिया पार पडली आज अठरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून छाननीची प्रक्रिया सुरू होती दुपारी साडेतीन वाजेपर्यंत छाननीची प्रक्रिया पार पडली यामध्ये एकूण अध्यक्षपदासाठी सात अर्ज प्राप्त झाले होते त्यापैकी सहा अर्ज पात सात अर्ज आपल्याला प्राप्त झाले होते त्यापैकी सहा पात्र झाले आणि एक अप एक अपात्र झाला अपात्र कारण असं की डमी अर्ज होता आणि ते सूचक एकच असल्याकारणाने कायदेशीर प्रक्रिया व निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार आपण एक अपात्र केला त्यानंतर सदस्यपदासाठी एकूण एक ते तेरा प्रभागासाठी एकशे शेहेचाळीस उमेदवारी अर्ज प्राप्त झाले होते त्यापैकी पंचेचाळीस अर्ज अपात्र झाले आणि एकशे एक अर्ज प्राप्त झाले आणि अंतिमरित्या चान, छाननीच्या अध्यक्षपदासाठी सहा व सदस्यपदासाठी एकशे एक अर्ज एकूण एक, एक ते तेरा प्रभाग असे एकूण एकशे सात उमेदवारी अर्ज छाननी आणि अंतिम पा, पात्र हे झाले पात्र झाले छाननी साठी कोणी ऑब्जेक्शन सा घेण्यात आले आहे कुठल्या उमेदवाराने दुसऱ्या उमेदवाराचा ऑब्जेक्शन असं घेण्यात आलेलं नाही आणि जी नवीन नियम आले तो नवीन नियम काय राज्य निवडणूक का आयोग यांनी काल एक सूचना जारी केली होती त्यामध्ये असं सांगण्यात आलं होतं की राष्ट्र प्राप्त प्राप्त जे पक्ष आहेत त्यांच्या बाबतीत त्यांच्या उमेदवार व त्यांच्या पूरक उमेदवारावर एक सूचना दिली होती की जर पूरक उमेदवाराचे एकच सूचक असतील तर त्यांना तो अर्ज वैध करा व त्याला नंतरनं जर त्यांनी माघार नाही घेतला तर अपक्ष म्हणून कन्सिडर करा पण मान्य राज्य निवडणूक आयोगाच्या सुधारित सूचना आल्या व काय कायद्यामध्ये जी तरतूद आहे त्याप्रमाणे जर एखादा राजकीय पक्ष असेल त्यांचा जो मेन उमेदवार हो सोडून पूरक पूरक उमेदवार असेल त्याला जर एक सूचक असेल तर तो पात अर्ज वैध होणार नाही अवैध राहील जर त्याला पाच पाच सूचक असते तर तो अर्ज अपक्ष म्हणून कन्सिडर केला गेला असता प्रभागवाईज कुठल्या हां प्रभागवाईज अर्ज सर एकमध्ये एकूण चार पाच झाले दोनमध्ये दोन झाले तीनमध्ये पाच झाले चारमध्ये तीन झाले पाचमध्ये तीन सहामध्ये चार सातमध्ये दोन आठमध्ये दोन नऊमध्ये पाच दहामध्ये तीन अकरामध्ये पाच बारामध्ये तीन तेरा तेरामध्ये चार असे प्रभागवाईज अर्ज बाद झाले